गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्ते. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच, आई गावाला गेल्यात. तर आई गावाला गेल्या होत्या, 2 दिवस राहिले आणि आज येणार होत्या आई. तर आईंचे मेहुणे आलेत बघा, त्यांना पाणी द्यायला गेलते, पण ते म्हटलं एवढं गार पाणी नाही पित मी, म्हणून म्हटलं थोडंसं कोमट करावं, कारण आता जार आणतो ना आम्ही, त्याच्यामुळं सगळं गारच पाणी असतं. थोडंसं कोमट करून द्यावं म्हटलं. आता ह्यांना सोडवायला आलते गावातले दीर आमचे, पण आईन त्या चालत येत आहेत. म्हटलं जाऊ का आणायला, तर त्या निम्म्यापर्यंत आल्यात. धरा, जरा कोमट केलंय. बरं आहे का?
बरं बरं.
बघा. शेळ्या सोडायच्यात रानात. हे बघा, भरपूर उशीर झाला शेळ्या सोडायला. परत आई आल्यावर म्हणताना आता 10 आणि 11 वाजले तरी अजून शेळ्या सोडल्या नाहीत का? लवकरात लवकर शेळ्या सोडावं लागतील. चला, हे बघा, शेळ्या घेऊन चालली आहे. दादू लागलाय ओमच्या माग. शेळ्यांना घेऊन चालली आहे मी. रानात बांधते, बघूयात, नाहीतर मग आईन ते नाही चाले लवकर तर मग न्यायला जाते, गाडी घेऊन जाते न्यायला. दोन शेळ्या नानांनी नेल्यात बघा पुढे. हे बघा, नानांनी नेल्यात दोन शेळ्या. आता मी हो का ह्या शेळ्यांना घेऊन जाते. दादूची मध्ये मध्ये लुडबुड. बांधल्या बघा शेळ्या. अयो, आई आली घरी. चल बरं, चला चला चला. अयो, पिल्लू कसं पळतंय हे बघा, कसं पळत आलंय. अय्यो, तक तिकडून कोण आलंय? अय्यो, कोण आलंय? कोण आहे रा? अय्यो, पळा बाया. कोण आलंय? कोण आलंय? पळ पळ पळ. तो कोण आलंय बघ की तिकडं. दादा बघितलं त्याला, आत्ताशी कळलं आई आली, पळाला. चल चल चल, थांबते मी, चल. खाली बघ की झाड बिड. आई आई आई, आता पळ. आई आली, आत्ताशी कळलं, आत्ताशी कळलं त्याला. त्यांनी ओळखलंच नव्हतं तुम्हाला. आत्ताशी तुम्ही आवाज दिला, ओळखलं. मी न्यायला निघाली होती, पण काका म्हणलं की इथं महेश देवकराचं घर नाही का इथलं मधलं, तिथपर्यंत आलाय. बघा, आई आला. आणि तुम्ही इथनं मधनं कसं काय आल्या?
अयो, आले आले पिशवी चेक करायचं चाललंय. अयो आई, मला आणलंय ना खाऊ?
हा, नाही बाबा.
आई मला, ओ मला.
हा हा.
मला पिशवी. आई आले आल्या पिशवी चेक करायचं चाललंय. हे बघा, आई आल्या.
चला चला.
<laughs> दे मी घेते त्याला, घ्या उचलून. तो का आई घेते उचलून.
चल.
दोन दिवस पोरग नुसतं आई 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 करायचं.
खरं म्हणतं का दाटून?
मग काय, खरं की.
मग आई नव्हती वय. पप्पी दे की मला. चला.
दोन दिवस आई नव्हत्या, करमत नव्हतं आम्हाला. किती चॉकलेट आणल्यात मला आई तुम्ही? किती मला किती आणल्यात आई?
हा हा, नाही आणली.
आणि दादू मला,
हा.
दादू हो.
आईने आणल्यात म्हणा.
काय?
दुसरं खायला.
<laughs>
चॉकलेट कशाला दाताला त्रास होतो.
हा, तसलं नाही चॉकलेट, ही साधं आहे आपलं. धरा, या की वरती. आई आल्या बघा.
ए, नाही, गरम पाणी होईल.
नाही.
असंच राहिला करायचा का कुणी बी आल्यावर?
<laughs> मग काय सवय झाली आईची, कालवायची, करमत नव्हतं. आई आल्याला म्हणतात असलाच राडा करायचा वे. मी तिथं भांडे घासल्यात ना, तिथले बादले ही उचलून ठेवला नाहीत. अहो, मी त्याला आता आंघोळ घातली, तो राखत जाऊन बसलेला तिकडं.
ए, पाय धु गं. होय गं. आई आली. हो, गरम पाणी धु.
आई झाडलं होतं.
कसं झाडलं होतं?
आई बघा, आले आले आई झाडू घेतलाय हातात, कालवा चालू आहे.
ते शिरडे आणल्यावर झाली.
अहो, आता मी शहरावरती नेलतं ना इथून.
पण ते शिरड सोडल्या तर कुठं आहे माघारी इकडं बोलती त्या घरात.
नाही, आताच आली का नाही मी तुमच्या समोर?
अगं दररोजच सांगते, आताच नाही सांगत. राहू दे, जाऊ दे, जाऊ दे हा.
अहो आई, मी आत्ताच आली, मी गावाला गेलते.
बरं जाऊ दे, जा.
काय आई, ओ आई, तुम्हाला करमलं का?
नाही, माझं गणगोत होतं, मला कर म्हणा काय तो. हा?
आई, मामा काय म्हणलं हो?
मामा म्हणला जाऊ नका.
मी तर नानांना म्हणलेलं 2 दिवस राहू द्या, नका लगेच फोन करू. नानाच फोनवर फोन, फोनवर फोन करत होत.
झालंय का इकडलं तरी पारूस? हा.
अहो आई, मी सकाळपासून काम करते आई.
हे ए निकिता, बाकी स्वयंपाक केलाय का?
केलाय की.
मग वाढ त्यांना जेवायला.
वाढते की.
बरं.
चपाती किती, 2 देऊ का?
एक दी मग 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 द्यायची एक आणि एकदाच रचायचं काय का भांड्यात.
का हो?
चल.
तूप टाकू का दुधात?
टाका असलं तर पुन्हा आणि ते साखरेची चिमट उलशी लई टाकायची नाही, उलशी टाकायची.
दूध गरमच आहे, मग तूप होते.
असू दे, असू दे, असू दे, पगळन की असू. आता तो बोलिलं म्हणून आधी. हा बस. होय ग.
कोण?
मी कशा तो बोलिलं म्हणून आधी आता.
हा हा ना, मी बोलावलं म्हणून मग आता 2 दिवस राहा. एवढं टाकू का?
हा टाक. बस झालं. ये. दुसरं पाणी होत अजून ह्याच्यात.
गरम करते की थोडं.
नाही बा, हाय ही गरमच आहे, लय झाले गरम. नुसतं आपला काटा मोड करायचं, गार लागतं, दाताला लागून देत नाही बस.
तसंच केलं मी त्यांना मागाशी बघा बरं.
आणि इकडं आण बाकीचं ते.
हो,
द्या का जरा?
तिथंच बसता का काका? वरतीच बसा, ले खाली फरशी गार आहे.
बरं टाक, बस बस.
घे की बाळा तुला. बस बस, बाबांच्यात बसून खा. हाय ना चटई. थांबा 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 मावशी.
बाळा, जा, ये चल. आला का? ये.
जरा सपाकच करू ना मावशी.
हा, लय बी नाही गुलचाट करायचं आणि लय बी सपाक नाही, म्हणजे मग पेल्यावानी वाटत. ये. हा कोण आहे? मी कोण आहे?
कोण आहे ग दादू? फुटला असता कप आता दादूल्या.
पण ती काय घेतली बघ ना.
ते शंकर पाळायचं नाही का हो तसलं?
अहो हाय शंकरपाळी, पण ती जल्दी काढून.
हो.
हा.
अद्रक टाकू ना मावशी, चांगलं लागेल अद्रक.
टाक.
आई, तुम्हाला बी ठेवलाय हा.
नाना कुठे? नाना हाका मार की. नाना.
लय नानांची भिंगरी केली त्याने, आई नव्हती तर.
असं होय.
नाना.
आम्हाला यायला उशीर झाला ना, वाट नाही चांगली, दगडावर पायरी.
हा हा हा.
दमादमाने.
मी म्हणलेलं जाव तुम्हाला आणायला.
हा.
तर ती मला म्हणले हिथं आल्यात खाली पार, आणि मग शहराला सोडलेले मी बरोबर, काका आलत तेव्हा.
हा. ते पायाला लागत ते शंकरपाळ्याचं.
हे करायचं का? पिशवी कुठे आहे आपली पिशवी? खाऊची
नका, नाही हाणू, नाही हाणू. खाली बसायचं खाली.
हो, आईने किती चॉकलेट आणले दादूला.
राहिलेलं पैसे दिलं आणि ते टपरी गेली आणि तिथं फोन नंबरच नाही म्हणलं.
का?
हा, कुणाचा?
आता त्यांचा.
हम्म. कशाला पाहिजे आता फोन नंबर?
अगं ते आम्हाला यायचं होतं न्यायला तुम्ही.
मग त्यांच्यापाशी का नाही म्हणले तुम्ही? तिथेच थांबायचं होतं. कुठून घेतलं त्या ह्यांनी, भाऊजींनी काकांना?
ते केळी फसली.
केळी फसलं बघ.
होय, मग तुम्ही तिथेच थांबायचं, त्यांना म्हणायचं तिला पाठवून द्या, मी आणले असते की दोघींना. आता मामीला ना मावशीला ह्यांना नाही वे, मावशीला दोघींना नेलते की मी. दादू बघा खुश झालाय आईने आणलेलं चॉकलेट बघून. आईने आणले दादूला खाऊ. लागला डुशुम करायला लगेच.